भारतातील अत्यंत लोकप्रिय गेम शोज पैकी एक म्हणजेच Kaun Banega Crorepati. या शोने आजपर्यंत अनेक लोकांना करोडपती होण्याचा मान मिळवून दिला आणि आता या शोचा सोळावा सीझन सुरू आहे. पण नुकताच झालेल्या लेटेस्ट एपिसोडमध्ये कौन बनेगा करोडपतीला या सीझनचा पहिला करोडपती विजेता मिळाला. एक करोड रुपये जिंकून चंद्रप्रकाश या सीझनचे पहिले करोडपती ठरले. त्यानंतर त्यांना सात कोटींचा ग्रँड प्राइजचा प्रश्न देखील विचारण्यात आला, परंतु या प्रश्नाचं उत्तर त्यांना येत नसल्या कारणाने त्यांनी एक कोटी रुपये आणि एक कार घेऊन या शो मधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. एक करोड रुपये जिंकून खेळ क्विट केल्यानंतर अमिताभ बच्चन यांनी त्यांना सात करोडच्या प्रश्नाचं उत्तर अंदाजाने द्यायला सांगितलं. अंदाजाने उत्तर देऊन सुद्धा त्यांचे हे उत्तर बरोबर आलं, परंतु खेळ हा आधीच क्विट केल्यामुळे त्यांना सात करोड रुपये मिळवता आले नाही. चंद्रप्रकाश यांची सात कोटी मिळवण्याची संधी ज्या प्रश्नामुळे चुकली तो प्रश्न असा होता की who was the first recorded child born to English parents in North America in fifteen eighty seven? Chandraprakash यांनी तर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, परंतु तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.